शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन तूर आंतरपिकामध्ये. तर आपण इथं सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला जो प्लॉट आहे हा कोरडवाहूचा आहे आणि या कोरडवाहूच्या प्लॉटमध्ये आपण तूर आणि सोयाबीन हे आंतरपीक घेतलं. तर यामध्ये आपण तूर शिवनेरी पंचेचाळीस चार किलो पेरले एकरी आणि सोयाबीन जे आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर हे सुद्धा पेरलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपली कापणी चालू आहे आणि कापणी करताना बघा आपण अशा प्रकारे कापणी केली आहे की एकदम जबरदस्त, म्हणजे सहा ओळी सोयाबीनच्या एक ओळ तुरीची आणि इथं अठरा इंच अंतरावर आपण इथं घेतलेलं आहे. तर बघा सहा ओळीनंतर एक ओळ, तर पावणे नऊ फुटावर इथं तूर आलेली आहे आपली. परंतु शेंगा जे आहे कशा प्रकारे भरल्या आहे आपण इथं बघूया. तर अशा प्रकारे बघा शेंगा तीन तीन दाण्याच्या इथं पूर्ण भरलेल्या आहेत आणि दाणेसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे इथं आपल्याला बघू शकता. हे बघा अशा प्रकारे दाणेसुद्धा एकदम जबरदस्त इथं भरलेले आहेत. आणि पाऊस साधारणतः इथं भरपूर दिवसापासून पाऊस सुरू होता, तरी आत्ता या आठ दिवसापूर्वी पाऊस उघडला, तरी पण आपले दाणे इथे खराब झाले नाही, काळे पडले नाही, काही नाही. कारण या व्हरायटीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे यू आर यू बी प्रक्रिया केल्यामुळे एकदम चांगलं उत्पादन देणारी व्हरायटी आहे. दाणे जड पण आहेत आणि चांगल्या शेंगा भरल्या, ठ्यासून माल भरला आहे, त्यामुळं भरपूर ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे. तुरीमध्ये सुद्धा आपल्याला आंतरपिकामध्ये सुद्धा इथं बघा जास्तीत जास्त आपल्याला इथं चौदा क्विंटलपर्यंत उतारा येईल असं अंदाज वाटते, कारण कडप्या जवळजवळ पडलेल्या आहेत आपण बघू शकता आणि ढग मोठाले आहेत आणि माल भरपूर आहे. कारण या शेंगा बघा कशा प्रकारे भरगच्च भरल्या आहेत, नुसत्या शेंगा शेंगा दिसत आहेत. तर हा प्लॉट आहे बलदेव सत्तेचाळीस सुपरचा, जबरदस्त व्हरायटी आहे. आणि आपण झाड तर बघाच कशा प्रकारे आहे. आणि आपण पेरणी केली होती एकरी साधारणतः इथं वीस किलो बियाणे पेरलं आणि जबरदस्त कडप्या, जबरदस्त माल आहे. आणि बघा अशा प्रकारे इथं जवळजवळ कडप्या पडलेल्या आहेत आणि तूर वाढ कमी झाली, कारण इथं जास्त पाऊस असल्यामुळं इथं थोडंसं आपला शेतीचा पट्टासुद्धा थोडा हलका असल्यामुळे एकरी चार किलो तूर पेरली आपण शिवनेरी पंचेचाळीस आणि जबरदस्त तूर पण आहे सध्या. वाढ कमी झाली कारण इथं आपण एकदाच खत दिलं होतं, दोनदा दिलं असतं तर अजून चांगल्या प्रकारे वाढली असती. तर अशा प्रकारे चांगल्या कडप्या, मोठमोठ्या कडप्या पडल्या आहेत आपण इथं बघू शकता. आणि चौदा क्विंटलपर्यंत सहज उत्पादन देते. त्याच्यानंतर तुरीचं व्यवस्थापन करायचं आपल्याला. तुरीला आपल्याला वीस झिरो तेरा किंवा डी ए पी खत फेकायचं आणि त्याला स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं आणि त्याच्यासोबत राऊंडअप आपल्याला इथं फवारून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. आणि सोयाबीनला आपण फक्त सुरुवातीलाच आपण इथं पेरणी केली, पेरणी एकरी वीस किलो पेरली आणि त्याच्यानंतर सोयाबीन पेरल्यानंतर आपण याला तणनाशक घेतलं साधारण पंधरा दिवसांनी. त्याच्यानंतर सहा दिवसांनी आपण आठ दिवसांनी एम पंचेचाळीस आणि क्लोरोपायरिफॉस घेतलं चाळीस मिली चाळीस ग्राम आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परफेक्ट सुपर चाळीस मिली, साप पावडर चाळीस ग्रॅम घेतलं. त्याच्यानंतर दोन वेळ कोराजन घेतलं. अशा प्रकारे आपण इथं फवारण्याचं कोर याच्यावर व्यवस्थापन केलं. त्यामध्ये आपण कुठल्या प्रकारचं टॉनिक, बुरशीनाशक, म्हणजे बुरशीनाशक दोन वेळेस घेतलं, नंतर नाही घेतलं फुलापासून. टॉनिक वगैरे, त्याच्या विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस असं काही घेतलेलं नाही, मायक्रोन्यूट्रन्स नाही घेतलं, फक्त तेवढंच घेतलं आणि एकदम चांगल्या प्रकारे इथं आपण पीक घेतलेलं आहे. आता ही कापणी चालू आहे. त्याच्यानंतर आपण आता हे दोन दिवस वाळवल्यानंतर आपल्याला इथं ढग लावायचा आणि काढणी करायची. कारण सध्या जे पीक आहे आपलं, तर ह्या पिकाचे कुठं कुठं काड्या अशा हिरव्या आहेत जास्त पावसामुळं, तर ह्या हिरव्या काड्या वाळल्या पाहिजे, नाहीतर मग यंत्रातून ते निघत नाही. आणि दुसरी गोष्ट, ढग लावला तर ढग लागते, पुन्हा उकलावं लागते वाळू द्यासाठी, मग मळणी यंत्र वापस जाते, तर ते नाही वापस नाही केलं पाहिजे. त्यासाठी हे दोन दिवस आपल्याला इथं वाळू घालायचं आहे आणि वाळू घातल्यानंतर काढायचं आहे. आणि माल चांगला निघण्यासाठी वाळू घालणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर काढणी झाल्यावर माल दोन दिवस वाळू घालायचा ताडपत्रीवर, म्हणजे माल जास्त दिवस साठवायचं काम पडलं तर चांगला राहिला पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. तर ह्या पीक सोयाबीनचं बलदेव सत्तेचाळीस सुपर आणि तूर शिवनेरी पंचेचाळीस कोरडवाहूचं क्षेत्र.